नमस्कार सर्वांना. चातुर्मासानिमित्ताने माझ्या अभिवाचनाचा उपक्रम आपण ऐकता आहात, पाहता आहात आणि भरभरून प्रतिसाद देतात, याबद्दल आरंभीच मी आपले सर्वांचे आभार मानतो आणि यापुढेही या उपक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद द्यावा, त्यासाठी लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. आज शरण समर्था जाऊ या माझ्या भक्तिकविता संग्रहातील दोन कविता आपल्यासमोर सादर करतो. आपल्याला श्री सद्गुरुचरणीची ही भेट नक्कीच आवडेल. जय स्वामी समर्थ. कवितेचं शीर्षक आहे हे स्वामी समर्था. कुणी कुणाचे ना उरले, कुणी कुणाचे ना उरले, स्वार्थात सारे गुंतले. कुणी कुणाचे ना उरले, स्वार्थात सारे गुंतले, आधार सरता सगळे गुरुकडे मन धावले. आधार सरता सगळे गुरुकडे मन धावले. आम्ही आमच्या आरत्या, आम्हीच आमच्या आरत्या ओवाळी बघा रोजला. आम्हीच आमच्या आरत्या ओवाळी बघा रोजला. द्या चापटी थोबाडात डोळे उघडा आजला. द्या चापटी थोबाडात डोळे उघडा आजला. काम हेच असे काम, काम हेच असे काम, मनाला न दुजे काम, यास करा निष्काम, मनात यावा हो राम, मनात यावा हो राम. स्वामी समर्था इकडे, स्वामी समर्था इकडे, द्या लक्ष सगळीकडे. स्वामी समर्था इकडे, द्या लक्ष सगळीकडे. गुंता सोडवा हो तुम्ही, गुंता सोडवावा तुम्ही, घ्यावे आता पलीकडे, घ्यावे आता पलीकडे. कुणी कुणाचे ना उरले, स्वार्थात सारे गुंतले, आधार सरता सगळे, गुरुकडे मन धावले, गुरुकडे मन धावले. जय स्वामी समर्थ. दुसरी रचना आहे हे स्वामी समर्था अवधूता. डोळे मिटून स्मरण करता दत्तगुरूंच्या रूपात दिसता. डोळे मिटून स्मरण करता दत्तगुरूंच्या रूपात दिसता. हे स्वामी समर्था अवधूता, हे स्वामी समर्था अवधूता.
त्रिगुणात्मक रूप पाहुनी, त्रिगुणात्मक रूप पाहुनी मनाला आती आनंद होतो. त्रिगुणात्मक रूप पाहुनी मनासी अति आनंद होतो. हात जुळती प्रणाम करता, हात जुळती प्रणामा करिता, हे स्वामी समर्था अवधूता, हे स्वामी समर्था अवधूता. भक्तवत्सल खरेच तुम्ही, भक्तवत्सल खरेच तुम्ही, सदैव असता आमच्या पाठी. भक्तवत्सल खरेच तुम्ही, सदैव असता आमच्या पाठी. आधार तुम्हीच आमचे आता, आधार तुम्हीच आमचे आता. हे स्वामी समर्था अवधूता, हे स्वामी समर्था अवधूता. दत्तगुरूंच्या रूपात दिसता, हे स्वामी समर्था अवधूता. डोळे मिटून स्मरण करता, दत्तगुरूंच्या रूपात दिसता, हे स्वामी समर्था अवधूता, हे स्वामी समर्था अवधूता. दत्तगुरु नमो नमः. सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.